सुरू आहे आणि कसा रिस्पॉन्स
चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स आहे. सर्व आम्ही आता गावोगाव घरोघर फिरत आहे आणि चांगल्या प्रकारे आम्हाला आमच्या युतीचे चारही उमेदवार आम्ही आहे. सर्व ठिकाणी आम्हाला चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स मिळत आहे आणि सर्वांना आम्हाला खात्री आहे का आम्ही भरघोस मतांनी प्रत्येक गावातून बहुमतांनी आम्ही निवडून येऊ. आणि आज आमच्या मागे आमचे महायुतीचे नेते, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब आणि सर्व नेते आमचे खासदार आहेत, आमदार आहेत, आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आहेत, या सर्वांनी आमच्या मागे ताकद दिली आहे. त्यामुळे आम्ही चारही उमेदवार एकदम भरघोस मताने निवडून येऊ, कारण प्रत्येक गावामध्ये आम्हाला एवढा लोकांचा रिस्पॉन्स मिळत आहे, आम्ही खूप भारावून जातो.
रवींद्रजी, पाहिलं तर आपल्याला करोना काळ मिळाला.
ते आता आम्हाला इथे फक्त आम्ही चारही उमेदवार, फक्त एकच माझ्या आणि मला आणि थोडी हा प्रभाग आहे, हा दुसऱ्या नगरसेवकाचा होता, त्यामुळे इथे थोडा पाण्याचा प्रश्न उद्भवला होता आणि माझ्या दावणीमध्ये तुम्हाला माहीत आहे आणि तोही प्रश्न आता आम्ही सोडवलेलाच आहे. जवळ आता अमृतचं जे काम आहे ते आता 2-3 महिन्यानंतर होईल आणि पाण्याचा प्रश्नही आमचा पूर्ण 27 गावांचा सुटला जाईल आणि त्याच्यासाठी आमचे पूर्ण राज्याचे नेते आमच्या पाठीशी.
बोला, तुम्ही काय सांगाल की कशा प्रकारे तुम्हाला जर संधी मिळाली तर आज कशा प्रकारचा विकास काम
नक्कीच आम्हाला जर संधी देतीलच. नागरिकांचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आमच्याबरोबर. जेव्हा आमच्या हातात काही नव्हतं, 5 वर्ष तर इकडे कोणी नगरसेवक नव्हते अख्ख्या या आमच्या या पॅनलमध्ये, तरी पण आम्ही चारही जे उमेदवार आहेत ज्यांच्यावरती महायुतीने विश्वास ठेवला आहे ते सतत लोकांच्या सेवेत हजर होते. प्रत्येकजण आपापल्या परीने काम करत होतं, तर नक्कीच लोक साथ देतील आम्हाला.
रिस्पॉन्स काय विकास
आता आपण तर बघितला, जेव्हा शिंदे साहेब, एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी लाडकी बहीण योजना आणलेली. तेव्हा त्या लाडकी बहीण योजनेचा आपण बघितला तर विधानसभेला, लोकसभेला त्या लाडक्या बहिणींनी त्यांच्या लाडके भावांवर खूप विश्वास ठेवून त्यांना भरघोस मतांनी विजय केला. तसंच आता सुद्धा देखील हे लाडके बहिणी या लाडक्या भावाच्या पाठीशीच आहेत, आमच्या पाठीशीच आहेत. निश्चितच याच्यात आमचा विजय आहेच.
मी एवढंच सांगेन की गेले 15 ते 16 दिवस आम्ही हा प्रचार करतोय आणि आम्हाला एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांकडून भरभरून मिळत आहे की खरंच आता येत्या 15 तारखेला मी एवढं सांगेन, येत्या 15 तारखेला निश्चितपणे आम्हाला भरघोस मतांनी निवडून देतील लोक आणि जनतेचा ठामपणे विश्वास आमच्यावर आहे, एवढंच मी सांगेन. धन्यवाद.
प्रकारचा
गुलाल तर उधळलेला आहे, खाली ती औपचारिकता व्हायची आहे.
औपचारिकता बाकी आहे.
16 तारखेला गुलाल हा महायुतीचा उधळण आहे आणि भरघोस मताने उधळण आहे. आज आम्ही गेली 15 दिवस या ग्रामीण भागामध्ये आम्हाला नगरसेवक पहिले म्हणून पहिल्यांदाच पॅनल पद्धतीने मतदान करण्याचा आणि प्रचार करण्याचा वेळ आलेली आहे. पण आम्ही ग्रामपंचायतीने गावोगाव पहिला आम्ही जेव्हा ग्रामपंचायत निवडणुका झाल्या तेव्हा आम्ही पॅनल पद्धतीने निवडणूक लढलो होतो, पण ती गावातल्या गावात लढलेलो. पण मतं मागायची आम्हाला पॅनलची पूर्णपणे माहिती आहे. आम्ही चारही जे उमेदवार आहेत ते चारही उमेदवार गेली 20 वर्षापासून प्रत्येक गावाचा प्रतिनिधित्व करत आहोत. जालिंदर दादा मागील 20 वर्षापासून जावडी गावाचा गेली 35 ते 40 हजार लोकसंख्येचं नेतृत्व करत आहेत. त्यांनाही चांगला अनुभव आहे मतं मागण्याचा. लोक त्यांना मतं भरपूर देतील, त्यांच्याबरोबर आम्हाला किती देतील. त्यानंतर राहिला प्रश्न आमचा, आम्ही गेली 20 वर्ष या गावाची सेवा करत आहोत. लोकांनी आम्हाला एक नाही चार वेळा इथल्या लोकांनी विश्वास ठेवला आमच्यावर. त्या विश्वासाला आम्ही लोकांचे कधीही तडा जाऊ दिला नाही. काही गैरसोयी झाल्या या सोनारपाडा विभागामध्ये. आमच्या सोनारपाड्याला 2 नगरसेवका होत्या. आमचा सोनारपाडा गोलवली एक वाड होता, सोनारपाडा मानपाडा एक गाव होता. पण काही लोकांना ते जमलं नाही कामं करायला, पण त्याचा भुदंड सर्व आमच्यावर पडला का आम्हाला MIDCच्या भागी जोडला गेला होता. MIDCतून पण लोक आमच्याकडे कामं करायला यायची. गोलवली असल्या कारणाने गोलवलीचा नगरसेवकाचा लोड आमच्यावर पडला. डावलीचा दादा पण काही लोक परिचयाची होती, तीही आमच्याकडे यायची. हा पूर्णपणे लोड आमच्यावर पडला. काही लोकांची गैरसोय झाली पाण्याची, काही लोकांची चुकीमुळे, पण त्याचा भुदंड आम्हाला पडला, आमच्या लोकांना सहन करावा लागला. पण गेली मी 4 वर्षे झाली स्वतः अहोरात्र मेहनत करून स्वतःचे जवळजवळ 40 लाख रुपये खर्च करून या विभागाला मी पाणी पुरवून आज लोकांना भरघोस पाणी आहे. म्हणजे एका दिवसात 8 दिवस पूर्ण पूर्ण पाणी पुरवतो. इथली लोक आमच्यावर पूर्णपणे खुश आहेत आणि नक्कीच यावेळी लोकांनी जो निर्णय घेतला सोनारपाड्यातील विकासाला मत द्यायचे आहेत, तर चारही नगरसेवक अनुभवी आहेत आणि टॅलेंट आहेत, तर ती एकमताने कामं करतील आणि ही लोकांसाठी सुवर्ण संधी आहे की खरोखर या महायुतीचे उमेदवार निवडून दिला तर आपला विकास राहिलेला एका वर्षातच पूर्ण होईल.
जबाबदारी आपल्यावर आहे. या चारही उमेदवार.
खरं आपण बघितलं तर 31 हा जो प्रभाग आहे हा भाजपा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. त्याच्यामुळं या चारही उमेदवारांना आम्ही कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी जे प्रचार ज्या पद्धतीने करतोय यांना 16 तारखेचा गुलाल हा मोठ्या संख्येने आमच्या या चारही उमेदवाराचा असेल असं मी सांगतो.